2025 हे वर्ष खास आहे, कारण हे वर्ष मंगळ ग्रहाचं वर्ष मानलं गेलंय. मंगळ ग्रहाचा प्रभाव जीवनात ऊर्जा, साहस आणि निर्णय क्षमता वाढवतो असं म्हणतात. पण योग्य संतुलन नसल्यास संघर्ष, अडथळे आणि ताणही निर्माण होऊ शकतो. या सर्व अडचणींवर मात करण्यासाठी आणि जीवनातील इच्छापूर्तीसाठी हनुमानजींच्या कृपेचा आशीर्वाद मिळवणं अत्यंत आवश्यक मानलं गेलंय. त्यामुळे यंदा आपण हनुमानजींना प्रसन्न करू शकतो, कारण हनुमानजी हे मंगळ ग्रहाचे अधिष्ठाता देवता मानले गेले. त्यांची आराधना केल्यानं मंगळ ग्रहाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळू शकते आणि जीवनात यश, शांती आणि समृद्धी नांदण्यासही मदत मिळते असं सांगितलं जात आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 2025 साठी करायचा संकल्प, ज्यामुळे आपली इच्छापूर्ती नक्कीच होऊ शकेल. हा संकल्प कसा करावा आणि का करावा याबद्दलच चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदा 2025 मध्ये इच्छापूर्तीसाठी संकल्प करायचा असेल तो करावा hanuman chalisa पठणाचा. हनुमान चालिसाचा नियमित पाठ केल्यास जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. हे पवित्र स्तोत्र नकारात्मकता दूर करू शकते आणि आत्मविश्वास शिवाय धैर्य प्रदान करू शकते असं म्हणतात. योग्य पद्धतीने आणि भक्तिभावाने हनुमान चालिसाचं पठण केल्यानं भगवान हनुमानांचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतो. hanuman chalisa हे तुलसीदासांनी लिहिलेलं स्तोत्र आहे, ज्यात भगवान हनुमानांचं वर्णन आहे. प्रत्येक चौपाईमध्ये दडलेला अर्थ भक्तांना आत्मविश्वास, शांती आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो. हनुमान चालिसाचे नियमित पठण केल्यानं भक्तांना मानसिक शांती तर मिळतेच, शिवाय त्यांच्या जीवनातील समस्याही दूर होऊ शकतात. असं म्हणतात की हनुमान चालिसाच्या शब्दात इतकी शक्ती आहे की कोणत्याही नकारात्मक ऊर्जेला दूर करू शकते. एवढंच नाही तर ही स्तुती केल्यानं आपल्या जीवनातून अनेक नकारात्मक शक्ती दूर होतात. शिवाय याचं पठण केल्यानं भीती, तणाव आणि इतर त्रासही दूर होऊ शकतात. हे स्तोत्र भक्तांना धैर्य, आत्मविश्वास आणि जीवनात नवीन दिशा देण्यास नक्कीच मदत करू शकते. हनुमान चालिसाचं पठण केल्यानं केवळ आध्यात्मिक लाभच मिळत नाही, तर जीवनातील अनेक समस्याही दूर होऊ शकतात. याची योग्य पद्धतीने आणि नियमाने वाचन केल्यास माणसाच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. मात्र hanuman chalisa वाचण्याचं महत्त्व, फायदे आणि ते नियमितपणे वाचण्याचे योग्य नियम काय? तर hanuman chalisa भगवान हनुमानांचा महिमा गाते आणि आपल्याला त्यांच्या अफाट शक्ती आणि कृपेची आठवण करून देते. शिवाय हनुमानजींना कलियुगातील जागृत देवता मानलं गेलंय, जे आपल्या भक्तांच्या प्रत्येक समस्या सोडवू शकतात. हा पवित्र ग्रंथ केवळ आत्मविश्वास आणि धैर्य प्रदान करत नाही, तर मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करतो. म्हणून हनुमान चालिसाचं पठण नियमित करावं, ज्यामुळे आपल्या जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत मिळू शकते. शिवाय त्याच्या प्रभावानं नकारात्मक ऊर्जाही दूर होते. हनुमान चालिसाचे नियमित पठण केल्याने अनेक फायदे मिळतात. हा केवळ धार्मिक ग्रंथ नाही, तर जीवनातील अनेक समस्यांवर उपायही मानला गेलाय.
जर आपण कोणत्याही समस्येनं किंवा भीतीनं त्रस्त असाल तर 2025मध्ये hanuman chalisa पठणाचा संकल्प आवर्जून करावा, ज्यामुळे मानसिक शांती आणि आत्मविश्वास मिळू शकतो. हनुमान चालिसाचे नियमित पठण केल्याने मानसिक शांती, शारीरिक आरोग्यही सुधारतं. शिवाय व्यक्तीला देवाला समर्पित करता येतं आणि आध्यात्मिक वाढीस प्रेरणाही मिळते. ज्यांना नोकरी, व्यवसाय किंवा पैशाची समस्या आहे त्यांच्यासाठी हनुमान चालिसाचं पठण वरदान ठरू शकतं. हनुमान चालिसाचं पठण तेव्हाच प्रभावी ठरू शकतं जेव्हा ते पूर्ण भक्तिभावाने आणि नियमाने केले जाईल. या पठणामध्ये योग्य नियम महत्त्वाचे आहेत. hanuman chalisa पाठ करण्यासाठी योग्य वेळ निवडल्यास ते अधिक प्रभावी ठरू शकतं. धार्मिक मान्यतेनुसार hanuman chalisa वाचण्यासाठी ब्रह्ममुहूर्त म्हणजेच सकाळची वेळ सर्वात शुभ मानले गेले. हा काळ मानसिक शांतता आणि एकाग्रतेसाठी आदर्श मानला गेलाय, ज्यामुळे हनुमान चालिसाचा प्रभाव आणखीच वाढतो. याशिवाय सूर्यास्तानंतर हनुमान चालिसाचं पठण करणंही अत्यंत लाभदायक मानलं गेलंय. असं म्हणतात की यावेळी पठण केल्यानं भगवान हनुमानाची विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतात. हा काळ दिवसभरातील थकवा आणि नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि भक्ताला नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास प्रदान करतो. शिवाय सकाळ असो वा संध्याकाळ, हनुमान चालिसाचं पठण पूर्ण भक्तिभावानं करावं. याचे नित्य पठण केल्याने भक्तांच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. हनुमानजींचा आशीर्वाद यामुळे आपल्याला प्राप्त होऊ शकतो. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे यंदाचं वर्ष मंगळ ग्रहाचं वर्ष मानलं गेलंय आणि त्यामुळेच आपल्याला भगवान हनुमंताला प्रसन्न करण्यासाठी ही चांगली आणि योग्य वेळ मानली गेली. त्यामुळे हनुमान चालिसाचं पठण अत्यंत लाभदायक ठरू शकतं. म्हणूनच 2025मध्ये hanuman chalisa पठणाचा संकल्प आवर्जून करावा. घरातील पूजेच्या ठिकाणी हनुमानजींची मूर्ती किंवा चित्रासमोर बसून hanuman chalisa पाठ करावा. हे शक्य नसेल तर एखाद्या शुद्ध ठिकाणी बसूनही पाठ केला जाऊ शकतो. हनुमान चालिसाचं पठण करताना योग्य उच्चाराचे विशेष महत्त्व आहे. प्रत्येक शब्दाचा अचूक आणि स्पष्ट उच्चार करायला हवा. यामुळे केवळ पठणाचा प्रभावच वाढत नाही, तर भगवान हनुमंताचे आशीर्वाद मिळवण्यासाठी देखील हे उपयुक्त ठरू शकतं. चुकीचा उच्चार मजकुराचा अर्थ बदलू शकतो, त्याचे फायदे यामुळे कमी होऊ शकतात. हा ग्रंथ केवळ भक्तीचेच माध्यम नसून सकारात्मक ऊर्जा मिळवण्याचे साधन मानले गेले. यामुळे आपल्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत मिळू शकते. शिवाय हिंदू धर्मानुसार भगवान हनुमानाची पूजा केल्यानं शुभफळ मिळतं. असं मानलं जातं की त्याची पूजा केल्यानं अनेक मनोकामनाही पूर्ण होऊ शकतात आणि शुभफळ प्राप्त होतात. या कारणास्तव सर्व भक्त त्यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक विशेष उपाय करतात. शिवाय असं मानलं जातं की जो कोणी हनुमानजींची पूजा करतो त्याला समृद्धी, संपत्ती, सौहार्द आणि सकारात्मक ऊर्जाही प्राप्त होते. हनुमानाला प्रसन्न करण्याचा hanuman chalisa पाठ करणं हा एक उत्तम मार्ग मानला गेला आहे. असं मानलं जातं की हनुमान चालिसाचे नियमित पठण केल्याने भगवान हनुमंत प्रसन्न होतात आणि आपलं सर्व त्रासांपासून रक्षण करतात.
याचबरोबर ज्योतिषशास्त्रीय मान्यतेनुसार जेव्हा एखादी व्यक्ती हनुमान चालिसाचा योग्य प्रकारे जप करते तेव्हा त्याला भरपूर लाभ मिळतो. त्याचवेळी आपण कधीही hanuman chalisa path करू नये. जर आपण hanuman chalisa वाचणार असाल तर सर्व क्रमाने वाचूनच त्या ठिकाणाहून उठावं आणि कोणत्याही मधल्या ओळीपासून कधीही हनुमान चालिसाचं पठण सुरू करू नये. असं मानलं जातं की जर आपण घरी हनुमान चालिसाचं पठण केलं तर नेहमी शुद्ध शरीर आणि मनानं पाठ करावा. त्याआधी देवघरात दिवा लावावा आणि हनुमानजींचं ध्यान करावं. जर आपण हनुमान चालिसाचं पठण केलं तर चुकूनही तामसिक अन्न किंवा मद्यसेवन करणार नाही याची काळजी घ्यावी. असं केल्यानं आपल्यावर हनुमानजींची अवकृपा सुद्धा होऊ शकते. शिवाय जर आपण hanuman chalisa path करत असाल तर चुकूनही कोणत्याही कमकुवत व्यक्तीला त्रास देऊ नये आणि विनाकारण कोणाशीही भांडण करू नये. आपण जर hanuman chalisa पठणाचा संकल्प करत असाल तर कोणाचाही अपमान करू नये आणि कोणालाही अपशब्द वापरू नये. शिवाय जर तुम्ही विवाहित असाल आणि हनुमान चालिसाचं पठण करत असाल तर आपण आपल्या जोडीदाराशिवाय इतर कोणाशीही संबंध प्रस्थापित करण्याचा विचार करू नये. असं करणाऱ्यांना भगवान हनुमान शुभफळ कधीच देत नाही असं म्हणतात. याचबरोबर घरातील सुखसमृद्धीसाठी हनुमान चालिसाचं पठण केल्यास चुकूनही कोणत्याही प्राण्याला किंवा गरजू व्यक्तींना दुखवू नये. असं केल्यानं पूजेचं फळ मिळत नाही. शिवाय जेव्हा आपण hanuman chalisa path करतो तेव्हा आपण कधीही घाई करू नये आणि त्यातील कोणत्याही श्लोकाचा चुकीचा उच्चार करू नये, हे मात्र संयमाने पठण करावं. तर मंडळी, 2025 हे वर्ष मंगळ ग्रहाच्या सकारात्मक ऊर्जेनं आणि हनुमानजींच्या कृपेनं आपल्याला जीवनात आनंद, यश आणि समृद्धी घेऊन येवो अशीच आपल्यासाठी प्रार्थना. 2025 या नवीन वर्षामध्ये hanuman chalisa sankalp हा तुमच्या इच्छापूर्तीसाठी आणि अडथळ्यांवर मात करण्यासाठी एक प्रभावी मार्ग नक्कीच ठरू शकेल. भगवान हनुमानजींची भक्ती आणि नियमित चालिसा पठण यामुळे तुम्हाला मानसिक शांती, आत्मविश्वास आणि हनुमानजीच्या शक्तीचा अनुभव नक्कीच येईल. तुम्ही 2025 साठी कोणता संकल्प केलाय? कमेंट करून नक्की सांगा. हनुमान भक्तांनी कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.